मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आज ना आपण फक्त काय शिकणार आहे की मोबाईलवरून डिझाईन मी कशी काढली आणि कशी केली आणि ती झाल्यानंतर कशी दिसते. आपण असं करणार आहे की जे आहे ना आपलं डिझाईनचं जे आहे, तर आता मी ना आता प्रिंट जे आहे त्या काढून आणते आणि तुम्हाला उद्या मी सविस्तर त्या ट्रेस पेपरवरच्या कशा काढायच्या, ब्लाऊजवर कशा घ्यायच्या हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ मात्र उद्याच्या व्हिडिओमध्ये आपलं नक्की ते होऊन जाणार आहे. कारण आता काय आहे, माझ्याकडे ट्रेस पेपर वगैरे जो आहे ना तो नाही आहे, तर त्यामुळे आपण आता उद्या डायरेक्टच ट्रेस पेपरवर डिझाईन कशी करायची आणि कपड्यावर कशी घ्यायची ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहे. तर त्यासाठी तुम्ही ना जी मी आता आज डिझाईन सांगितलेली आहे ती डिझाईन तुम्ही पूर्ण कंप्लीट करून घ्या. आणि तुम्हाला जे मी आता बुट्ट्यांचे पण प्रकार सांगितलेले आहे ते पण आपले झालेले आहे. उद्या आपली डिझाईनचा प्रकार होईल आणि त्याच्यानंतर आपण तिसरी जी स्टेप घेणार आहे तर त्याच्यामध्ये आपण जे आहे ना आपलं याचं डोली धाग्यांचं, तर ते एम्ब्रॉयडरीचं, तर ते घेणार आहे आपण. म्हणजे हे आपले ट्रेस पेपरची डिझाईन झाली की आपण थोडंसं त्याच्याकडे वळणार आहे. तर त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हां, जर काही माझ्याकडनंही चुका होत असतील तर मला कमेंटमध्ये कळवत चला. कारण काय आहे माहिती आहे का, तुम्हाला काही माझ्या म्हणजे व्हिडिओबद्दल काही प्रश्न असतील किंवा मी माझी शिकवण्याची वगैरे पद्धत तुम्हाला आवडत नसेल तर तेही मला कळवत चला. कारण आता मी पण नवीनच आहे याच्यामध्ये आणि तुम्ही जर मला सपोर्ट केला तर अजून आपण चांग चांगले चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. कारण माझा अगदी मनापासनं म्हणजे तीच इच्छा आहे की तुम्हाला सर्व काही व्यवस्थित यावं, त्याचसाठी तुम्ही न कंटिन्यू व्हिडिओ बघत चला आणि हा स्किप न करता बघा. कारण काय होतं, तुम्हालाही माझी काही म्हणजे चूक झाली किंवा माझं काही समजलं नाही तर तुम्ही मला पटकन सांगायचं कमेंटमध्ये. माझा तुम्ही नंबरही आहे माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्हाला जर माझ्याबद्दल काही म्हणजे वाटलं किंवा मॅ मला काही पर्सनल समजा असं आपल्या आरीवर्कबद्दलच काही विचारायचं असलं तर तुम्ही मला पर्सनल फोन करूनही विचारू शकता. कारण काय आहे, तुमच्या ज्या म्हणजे तुम्ही जे माझे यूट्यूबर माझ्या ज्या मैत्रिणी आहात तर त्याच तुम्हाला म्हणजे मी विचारायचं कारण असं आहे की तुम्ही मला व्यवस्थित सांगा की ताई तुम्ही असं सांगा, ताई तुम्ही तसं सांगा, म्हणजे मलाही अजून उत्साह येतो की चला गड्या आपल्याला पुढच्यांचा फोन येतो. माझं फक्त एवढं असतं की मला ना क्लास चालू असतात बारा ते चार, साडेचार, पाचपर्यंत. आता आपल्याकडे नऊवारीचे पण क्लास आहे, तुम्हाला जर ते काही नवीन शिकायचं असेल, आता ज्वेलरीचं पण आपण सामान आणलेलं आहे, आपण ज्वेलरीचेही क्लास घेतो, तर त्यासाठी पण तुम्ही मला कॉल करा. कारण काय माहिती आहे का, ज्वेलरीमध्ये पण आपल्याकडे भरपूर डिझाईन आहे.
आपला क्लास आरीवर्कचाच आहे, पण असं काही नाही, स्किल आहे आपल्याला, स्किल कोणतंही शिकायचं आहे. आरीवर्क असो, ब्लाऊज असो, लुगडं असो, ड्रेस असो, काही असो. तर हे बघा, ह्या ज्वेलरी आहे, हे सिल्क थ्रेडच्या बांगड्या आहे. त्याच्यानंतर ह्या पण सिल्क थ्रेडच्या बांगड्या आहे. त्याच्यानंतर बघा, ही चांदबाली आहे ना, तर याचे हे बघा, हे असे कानातले केलेले आहेत, बघू शकता तुम्ही, सिल्क थ्रेडचेच आहेत हे पण. त्याच्यानंतर हे बघा, आपण ज्वेलरीचे पण क्लास चालू केलेले आहेत. हे बघा, हा झुमका आहे. तुम्हाला जर माझ्या म्हणजे याच्याबद्दल काही कमेंट वाटत असतील तर मला तुम्ही फोन करू शकता, कमेंटही करू शकता. शक्यतो मला तुम्ही कमेंटमध्ये जर सांगितलं तर अजूनच छान, कारण कसं आहे, तुमचे जे काही प्रश्न असतात ते अजून दुसऱ्या ताईंचे असतात, त्यामुळे त्यांनाही त्याचं उत्तर मिळतं. ह्या बघा, ह्या बांगड्या ह्या सिम्पलमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, आप आपण साडी पिन पण शिकवतो. हे बघा, ह्या हे डबल आहे चांदबालीची डिझाईन. त्याच्यानंतर बघा, हा हार आहे, हा पण केलेलाच आहे ज्वेलरीचा. ह्या बांगड्या आहे, ह्या मोतीच्या ज्वेलरीच्या मी केलेल्याच आहे. त्याच्यानंतर ही बघू शकता तुम्ही, ही छान बिंदी आहे सिंपलमध्ये. हे बघा, ही पण आपण केलेलीच आहे. हे बघा, हे कानातले आहे. आपण काय करतो, मोती ज्वेलरीमध्ये जे शिकवतो ते दाखवते, काही सिल्कचं दाखवलं तुम्हाला. हे बघा, हे असे छान दोन्हीकडचे दोन कानातले आहे. त्याच्यानंतर हा एक हार आहे, चोकर. हे बघा. त्याच्यानंतर हा एक सिंपल हार केलेला आहे. हे बघा, ही चिंचपेट आहे. ही जी चिंचपेट आहे ना, ती पूर्ण अशी स्टोनची आहे. हे बघू शकता तुम्ही, एकदम खूप छान दिसते बघा. हे बघा, हां, हे पण केलेलंच आहे. हे सिंपल कानातले आहे चिंचपेटवरचे. हे बघा, आता तुम्हाला वाटत असेल की आरीवर्कचा क्लास आहे, मॅडमनी काय हे मधातच काढलं ताईंनी, तर हे बघा, हे तुम्हाला फक्त मला दाखवायचं आहे की आपण ज्वेलरी पण म्हणजे क्लास घेतोय. आपले ऑफलाईन क्लास चालू राहतात ज्वेलरीचे असं. हा एक हार आहे, हा मी महालक्ष्म्यांना केला होता. आमच्याकडे महालक्ष्मी असतात ना, तर महालक्ष्म्यांसाठी केला होता हा हार. हा बघा, हा राणी हार टाईप आहे.
हे बाजूबंद आहे बघा, असं तुम्ही असं बाजूबंद म्हटल्यावर ना हे असं इथे येतं, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हा एकदम छान हार आहे, हा मोत्यांचा हार आहे. हे बघा, असा लॉंग सेटमध्ये जर घातला ना आपण तर हे बघा असा. हां, आज आपण जर समजा हा हार घ्यायलाच गेलो तर दोनशे अडीचशेचा हार येतो. हा हार आणि याच्यावर आपण चिंचपेट वगैरे याला मॅच केली तर खूप छान दिसतं बघा. हे बघा, ह्या बांगड्या वगैरे तर मी तुम्हाला दाखवल्यात. असं सर्व काही आपलं क्लासेस चालू राहतात. आपले जवळजवळ बारा ते चार साडेचार असे क्लास चालू राहतात. मग त्याच्यानंतर मला व्हिडिओ करणं, एडिट करणं, त्यामुळे माझा ट्रेस पेपरचा व्हिडिओ राहिला, त्यामुळे मी इकडे तिकडे आता तुमचं म्हणजे लक्ष मी तुम्हाला वाटेल की मॅडम ताईंनी हे दाखवलं, पण थोडंसं थांबा, आपण आता तिकडेच जाणार आहे. ट्रेस पेपरची डिझाईन तुम्हाला मी ब्लाऊजवर काढून दाखवणार आहे, पण त्याच्या आधी मला ना तुम्हाला थोडंसं दाखवायचं होतं, कारण तुमच्यासोबत थोडं शेअर केलं मी की मला काय येतं काय नाही. हे ज्वेलरीचं आहे, लुगड्यांचे पण आहे आपले क्लासेस. आता लुगड्यांसाठी पण आपण सोमवारपासनं मला क्लास घ्यायला जायचं आहे गव्हर्मेंटचे. चालेल, मग आपण आता ती डिझाईन कंप्लीट करून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर माझंही काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. आणि चला आता आपण ती डिझाईन तेवढी कंप्लीट करून घेऊया. हे बघा, आता जर समजा आपल्याला ही डिझाईन काढायची आहे अं किंवा आपण पेपरवर जर समजा डिझाईन आहे आणि ती आपल्याला काढायची आहे तर काय करायचं, मोबाईलची टॉर्च चालू करायची, खाली ठेवायची स्टँडच्या आणि ही डिझाईन आपल्याला अशी ठेवायची. ही डिझाईन इथे पूर्ण आपल्याला दिसते बघा. तर मग ही अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची. ही डिझाईन आपण आता पूर्ण अशी ड्रॉ करून घेणार आहे. आता बघा, आजकाल तर काही एवढं राहिलं नाही, मोबाईलमध्ये जशा म्हटल्या तशा डिझाईन असतात आपल्याकडे. तर हे बघा, ही एक डिझाईन आहे. त्याच्यानंतर हे बघा, ही एक आहे प्रिंट काढलेली. त्याच्यानंतर मोर आहे. जर समजा आपल्याला आता मोरची डिझाईन काढायची आहे ब्लाऊजवर, तर आपण हा मोर ट्रेस पेपरवर कसा काढायचा, काय काढायचा ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की टाकणार आहे. कारण काय आहे, माझ्याकडे पण मला ना अजून कार्बन वगैरे आणायचं आहे आणि ट्रेस पेपर पण थोडासा व्यवस्थित नाही, त्यामुळे मी थोडी थांबलेली आहे. कारण क्लास सुरू असल्यामुळे कुठे जाणं येणंच होत नाही. तर मी उद्या नक्की ते क तुम्हाला टाकते. आता ही बघा, ही डॉल आहे, हा गण हे गणपती आहे, हे हत्तीचा वर्क आहे, हे राम आहे, हा छोट्या बाळा, हे बघा हे छोट्या बाळाचं आहे.
ही डिझाईन आहे, ही तुम्ही छोटी करून ब्लाऊजला साईडला स्लीव्जवर वगैरे टाकू शकता किंवा जर तुम्ही ब्रायडलचं ब्लाऊज आरीवर्क करत असाल तर ब्रायडलच्या ब्लाऊजला ही डिझाईन टाकू शकता तुम्ही बॅक साईडला वगैरे. हे बघा, हे नवरात्रामध्ये देवीचा मुखवटा आहे, हा पण टाकू शकता. त्याच्यानंतर हा असा छानसा असा फोटो आहे आईचा आणि बाळाचा, तोही टाकू शकता. आखाडी एकादशीला बघा, आता हे ब्लाऊजवर मध्यंतरी ट्रेड आलं होतं, विठ्ठल रुक्मिणीचा हा फोटो. तर अशा पद्धतीने आपल्याकडे डिझाईन आहेत. पण आपण आता जी डिझाईन सांगणार आहे मी तुम्हाला ती तुम्हाला दाखवते बघा मी. हे बघा, ही डिझाईन आहे ना, तर ही डिझाईन आता आपण कशी म्हणजे कपड्यावर ड्रॉ क कशी करायची आणि ही डिझाईन झाल्यानंतर कशी दिसते, तर याचा मी तुम्हाला फोटो वगैरे टाकते बघा. सुश हे बघा, आपण खाली टॉर्च ठेवलेला आहे आणि वर आपण पेपर पकडलेला आहे आणि त्याच्यावर आपण पांढऱ्या पेन्सिलनी डिझाईन ड्रॉ करून घेऊन राहिलेलो आहे.
काय ग?
आता आपल्याला ही डिझाईन आहे ना छान अशी आपल्या साध्या रीलनी करायची आहे.
हां, बस. हे हे चार, त्याच्यानंतर हे तीन आणि इथून खाली साडेपाच आणि इथं पावणे एक आणि अर्धा.
जो आपला साधा थ्रेड असतो ना त्याने, तर आपण याला डबल डबल लाईननी ही डिझाईन पूर्ण करून घेणार आहे.
आणि इथून इथून आहे ना तुमचं तीन सव्वा तीनचा पॉईंट
पण त्याआधी तुम्हाला
इथून आकार
प्रिन्सेस कटचा, इथून इतकं सव्वा तीन आणि इथून इतकं तुमचं साडेआठ नऊ जे काय तुमचा पॉईंट आहे तो.
इथून का? तुम्ही इथंच म्हटलं तुम्हाला तुम्हाला इथं हात लावून पण जाऊ द्या आता, आता सांगते ना, चला त्याला हे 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 दिसतं इकडचं इकडचं
नाही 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 कलर चेंज तुम्हाला सगळं शिकवणार आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त व्यवस्थित हे करा आणि तेवढं ज्वेलरीचं ध्यान द्या.
थोडं तिकडंच राहू का? हे
इथं मार्किंग करायची आडवी, तसं नाही करायचं. बरं, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं करायचं तसं.
ते रिया पासून कोणी आलं का ग? रिया करे चालू होतं ते लक्ष नाही केलं साडे.
ही डिझाईन आहे ना, तुम्हाला जे कलर वाटतात ना त्या कलरनी आपल्या मूनचा जो रील आहे किंवा त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीचा जो आपल्याला धागा मिळेल त्या धाग्याने आपण ही डबल चेन स्टिच घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्ण डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. ही डिझाईन पूर्ण झाल्यानंतर खूप सुंदर दिसते बघा. तर त्यामुळे तुम्ही एकदा बारकाईने हे काम पूर्ण म्हणजे व्यवस्थित कंप्लीट करून घ्या.
हे बघा, ही डिझाईन अशा पद्धतीने दिसते. आपले हे चार पानं राहिलेले, याच्यामध्ये आपण येलो कलरने चार पानांमध्ये अजून चेन स्टिचच्या दोन लाईन कंप्लीट करून घ्यायच्या. डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत चला.